कल्याण पूर्व शिवसेना आणि Gauri Vinayak builders and developers private limited यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन. शिवसेना उपशहर प्रमुख तथा प्रसिद्ध उद्योगपती संजय गायकवाड यांच्या Gauri Vinayak builders and developers private limited यांच्या कार्यालयासमोर सालाबादप्रमाणे भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. शेकडो गोविंदा पथकाने यावेळी सलामी दिली. महिला गोविंदा पथकांना विशेष प्राधान्य देऊन मानाची हंडी देखील फोडण्याचा मान त्यांना देण्यात आला. विविध गोविंदा पथकाने चिमुकल्यांवर, महिलांवर होणाऱ्या अत्याचाराबाबत जनजागृती केली. त्यावेळेस प्रसिद्ध उद्योगपती संजय गायकवाड यांनी सर्व गोविंदा पथकांना, नागरिकांना दहीहंडीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी कल्याण उपशहर प्रमुख प्रसिद्ध उद्योजक संजय शेठ गायकवाड, माजी नगरसेवक देवानंद गायकवाड, साई सेवक डॉक्टर संजय शिर्के, जयवंत गायकवाड, प्रदीप गायकवाड, विश्वनाथ गायकवाड, समाजसेवक उद्योजक शुभम संजय शेठ गायकवाड, संजय मोरे, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी हजारोंच्या संख्येने नागरिकांनी आपली उपस्थिती लावली. समाजसेवक, साई भक्त, गौरी विनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे मॅनेजर संजय शिर्के यांनी संपूर्ण दहीहंडी उत्सवाबद्दल माहिती दिली.
आज गौरी विनायक आणि शिवसेना शिवसेना आयोजित जो आम्ही जो कार्यक्रम केलेला आहे, हा प्रतिवर्षाने आम्ही करत राहतो आणि असा उत्साह लोकांचा असतो. त्या उत्साह पाहून आम्ही ऍक्च्युअली भारावून गेलेलो असतो आणि सदैव असंच ह्या लोकांचा प्रेम असू द्या, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. असं काही नाही, फक्त आपल्या लोकांमध्ये समाज जावा का मुली मुलीचा कुठे मुलीवरती अत्याचार होऊ नये, अन्याय होऊ नये. मुलगी कशी मुलगी कशा करता पाहिजे, मुलगी आपली मुलगी असते. ती जशी आपले शिवाजी महाराजांनी म्हटलं होतं, ही मा- ती जर दुसऱ्याची मुलगी असते तर तुम्ही काय केलं असतं? या मुलीला खूप सन्मान द्या, मुलीला शिकवा आणि घडा घडवा आणि हीच इच्छा आहे. त्याचप्रमाणे जसं मै- महिला गोविंद पथक पथक आहे, आम्ही त्यांना सं- पहिला मान त्यांना दिलेला आहे आणि नक्कीच ते मान चांगला उत्स्फूर्तपणे साजरा करतील ही.
Bureau report, Indian T V news.